प्रिय. लेखक डॉक्टर राजेंद्र माने. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. ज्योत्स्ना पोतदार,8 डिसेंबर. रमाकांत, तुमचं पत्र मिळालं. रामकाका गेल्याची ओळ वाचली आणि पुढचं काही वाचता आलंच नाही. डोळ्यात भरून आलेल्या पाण्यानं सगळी अक्षरच धूसर झाली. मी पत्र खाली ठेवून कितीतरी वेळ तशीच बसून राहिले. दुःख व्यक्त करायला अशा वेळी जवळ कोणीतरी माणूस असावं लागतं, नाहीतर मग आतल्या आत घुसमटल्यासारखं होतं. पत्र वाचून माझं तसंच झालं. मोठ्यांदा रडता येत नव्हतं. डोळे नुसते वाहत होते. रामकाकांची सगळी रूपं डोळ्यासमोर यायला लागली. बाळंतपणानंतर माझे कपडे सुद्धा त्यांनी धुतले होते. नक्की कोणत्या नात्याने ते आयुष्यात आले सांगता येत नाही, पण सगळ्या नात्यांचं प्रेम त्यांच्या एका नात्यातूनच मला मिळालं. एकोणीस वर्षांपूर्वी त्या घराचा उंबरठा मी ओलांडला तेव्हा जाऊ नका म्हणत सामोरी आलेली त्यांची कृशमूर्ती आठवतीये. त्यांच्या पाया पडले तेव्हा डोक्यावर झालेला थरथरत्या हाताचा स्पर्श जाणवतोय. आणखी खूप काही, पण आता सगळं संपलं. त्यांना भेटायची इच्छा होती, आता सगळं अर्धवट राहिलं. कितीतरी वेळ पत्र हातात घेऊन मी तशीच बसले होते. शशांकने दोन्ही खांदे हलवले तेव्हा मी भानावर आले. तो कधी आला हे मला समजलंच नव्हतं. मग मात्र त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मी खूप रडून घेतलं. त्याचा खांदा यापूर्वी खूपदा मी असाच ओला केलाय. उषा आणि शशांक ही दोन माणसंच मला अंतर्बाह्य जाणणारी आहेत. उषाला मी सांगायचे, पण तरी सुद्धा स्त्रीला आधार म्हणून कोणीतरी पुरुष आसपास लागतो. मग तो कोणत्याही नात्यानं अनुबंधित असला तरी चालतो. तसा मला शशांकचा आधार आहे. आम्ही वयाने बरोबरीचे आहोत. त्यामुळे एक निकोप मैत्री आमच्यात गेल्या पंधरा वर्षापासून आहे. या मैत्रीवर खूप जणांनी खूप शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केलाय, पण आता विचार केला की वाटतं त्या माणसांनी तसं म्हणणंही स्वाभाविक आहे. माणसाच्या बाह्यवर्तनावरून जाणण्याचा प्रयत्न केला की फसगत होतेच. अनंत गेल्यानंतर माझी आणि शशांकची ओळख झाली. त्याचे डोळे निळसर आहेत. तशी थोडीशी निळसर छटा तुमच्या डोळ्यातही आहे. तो भेटला तेव्हा मी त्याला म्हणाले होते, तुमचे डोळे समोरच्याला हिप्नोटाईज करतात. त्यावर तो मोठ्यांदा हसला. का हसलास असं विचारल्यावर म्हणाला, माझी बायको म्हणते तुमचे डोळे अंधारात मांजरासारखे दिसतात.
आमची मैत्री का जमली याला नक्की कारण सांगता येणार नाही, पण जमली ती अजूनपर्यंत टिकू नये. पण खरं सांगते, अजूनही मैत्रीचं पावित्र्य जपण्यात त्याचा वाटा जास्त आहे. त्याच्यासारखा पुरुष मी पाहिलेला नाही. पुरुष संयमी आहे का नाही हे मैत्रीणच सांगू शकते, बायको नाही. शशांक बरोबर मी खूप फिरलीये. महाबळेश्वर, माथेरान, भंडारदरा. त्याच्याबरोबर फिरण्यात एक वेगळी मजा असते. कधी त्याची बायको बरोबर असायची, पण खूपदा आम्ही दोघेच. त्याच्या मांडीवर डोकं ठेवून खूपदा मी शांत झोपलीये. पण खरं सांगते, त्यानं स्वतःहून कधी सुद्धा मला साधं त्या दृष्टीनं जवळ घेण्याचा प्रयत्नही केला नाहीये. एकदा माझाच तोल गेला होता, पण त्यावेळी त्यानं हळुवारपणे कोणताही त्रागा न करता मला दूर करत म्हटलं, ज्योत्स्ना, आपण दोघेही हळुवार मनाचे आहोत, निर्ढावलेले नाही. भावनेच्या भरात हातून चूक घडेल आणि पुन्हा आपलीच मनं स्वतःला खात राहतील. स्वतःचं मन जेव्हा स्वतःला दोषी ठरवतं तेव्हा जास्त दुःख होतं. जगाला मी घाबरत नाही, नाहीतर तुला एकटीला घेऊन असा मी फिरलो नसतो. मला समजून घेण्याचा प्रयत्न कर, नाहीतर आपण दोघेही चांगल्या मैत्रीला मुकू. रमाकांत, माझ्यासारख्या बाईच्या हातून एखाद्या वेळी अशी चूक घडू शकते, मोह होऊ शकतो. शेवटी मीही हाडामांसाची माणूस आहे. माझ्या ठिकाणी सुद्धा मोह, लोभ, माया आहेच. माणूस उपाशी राहिला की त्याला अन्नाची किंमत कळते. शरीराचंही तसंच असतं. त्यामुळे लगेच बदफैली वगैरे विशेषणं लावणं चुकीचं ठरतं. अर्थात त्यानं मला सावरलं, नाहीतर कदाचित माझा त्या दिवशी तोल गेला असता. मी त्याच्या घेतलेल्या एका चुंबनावरच पुढची भोगयात्रा टळली. मला तुम्हाला हे सांगताना काही वाईट वाटत नाही, कारण आज पतीपेक्षा मित्राचंच नातं आपल्यात आहे आणि मित्र नेहमी समोरच्याला समजावून घेण्याचा प्रयत्न करतो. रमाकांत, एक मात्र खरं, तरुणपणात नवऱ्याला सोडून वेगळं राहणं म्हणजे देहाचं यातना सत्र असतं. लग्न झाल्यामुळे मनावर एक वेगळे संस्कार झालेले असतात. लज्जा होम, सप्तपदी वगैरेमुळे तसं घडत असावं. आणि हे संस्कारित मन मग नवरा दूर राहिला तरी कोणा परपुरुषात देहाला गुंतून देत नाही. क्षणकाल वासनेचा जोर शरीरावर झाला तरी सुद्धा ते नंतर मनाला चटका देत राहतं, जगणं मुश्किल बनवतं आणि तिथूनच हे यातना सत्र चालू होतं. शरीराला त्या सुखाची चव कळलेली असते, तशी ती स्वाभाविक गरजही असते, पण मग पतीची जवळीक नसते. इतर ठिकाणी गुंतण्यात मनाला संस्काराच्या सोन साखळ्या अडकत राहतात आणि एक वेगळाच कोंडमारा होतो.
अर्थात हे त्याला कळतं जो यातून गेलाय. उभ्या देही फुललेली वासना रात्रीच्या अंधारात शरीराला प्रेतासारखी पण जिवंत जाळत असते. आणि हे रोज रात्रीचं मरण असतं. रोजची ही वासनेची चिता शरीराला जिवंत जाळत राहते. रमाकांत, एखाद्या बाईनं इतकं स्पष्ट लिहिणं वाचणाऱ्याला गैर वाटेलही, पण त्यातलं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला तर मनाला पटेलही. पुरुषांचं नक्की मला माहिती नाही, पण त्यांना बायकोविना इतकं अवघड जात नसावं. इतकी भावनाशीलता, विवाहाची नैतिक बंधनं या बाबी इतक्या तीव्रपणे त्यांच्याजवळ असतात का? असल्या तरी क्वचित एखाद्या ठिकाणी. मी पुरुष द्वेष्टेपणातून असं लिहिते असं समजू नका हं. माझ्या आयुष्यात पती म्हणून तुम्ही आलात तसं मित्र म्हणून शशांकही. त्यामुळे पुरुषांच्या निष्ठेबाबत मी कोणतंच विधान करू शकत नाही. असो, ते दिवसही गेले. पन्नाशी ओलांडल्यावर आता शशांक त्याच्या नातवंडांना घेऊन माझ्याकडे येतो. आता शरीरावरची वासनेची बंधनं संपुष्टात आलीत. स्पर्शात फक्त आश्वासकता, आधार ही भावना उरली. त्याची नातवंड आता मला जेव्हा आजी म्हणून हाक मारतात तेव्हा वयाची जाणीव प्रकर्षाने होते. त्याचबरोबर विस्कटलेल्या संसारासोबत आणखीनही खूप काही गमावलंय हे जाणवतं. त्याचा परिणाम आता जे हातून लिखाण होतं त्यावरही जाणवतोय. चीड, द्वेष, उद्वेग याऐवजी समजूतदारपणाची भावना माझ्या कथा कादंबऱ्यातून हल्ली डोकावायला लागली. त्याचंही वाढतं वय हेच कारण असावं. एखाद्या लेखकाला पूर्ण जाणून घ्यायचं असेल तर त्याचं उमेदीच्या काळापासून ते शेवटी आत्मचरित्रापर्यंत संपूर्ण लेखन वाचावं. त्यातून तो सुटाफ होत गेलेला असतो. अगदी तपशील कळला नाही तरी चढ उतार कळत राहतात. तुम्ही आता नाटक लिहायचा प्रयत्न केला तर एकाकीपणा, वृद्धत्वाचे भावबंध हे त्यात कोणत्या तरी पात्राच्या रूपाने अवतरतील. हे मुद्दाम होतं असं नाही, स्वाभाविकपणातूनच हे घडतं. तुम्ही गीता, ज्ञानेश्वरी वाचता आहात ही खूप चांगली गोष्ट आहे. मीही माझ्या ठराविक बेचैनीच्या काळामध्ये ज्ञानेश्वरी वाचली होती. आणि खरं सांगू, याच जन्मात मी पुरतं जगून घेतले. पुढचा जन्म तर मला कल्पनेत सुद्धा नको वाटतो. अगदी राणी म्हणूनही नको आणि दासी म्हणूनही नको. पुढच्या जन्मात या जन्मी हरवलेलं सुख मिळावं किंवा त्या सुखासाठी पुढचा जन्म मिळावा हा एक प्रकारचा मोहच नाही का?
तुम्ही तुमच्याकडे येणाऱ्या सुशांतविषयी खूपसं लिहिलंय. तो तुमच्या नाटकावर पीएच डी करतोय हे ऐकून बरं वाटलं. माणसाच्या हातून सगळं सुटायला लागलं की मग तो जवळपासच्या उरलेल्यातून ते शोधू लागतो. नात्यांचं पण तेच. सख्खं नसलं की मग आपण मानलेले नातेबंध जोडतो किंवा आपल्याला ते इतरांमध्ये दिसायला लागतात. पण एक गोष्ट खरी, मानलेली नाती टिकवणं, त्याचं पावित्र्य राखणं ही खूप अवघड आणि जमलं तर मोलाची गोष्ट आहे. सुशांतमध्ये तुम्हाला आपला बाळ दिसत असेल आणि त्यालाही तुम्ही पित्यासमान वाटत असाल तर त्याला तसं प्रेम द्या. रक्ताच्या नात्यापेक्षा खूप वेळा मायेची नाती अधिक ऊब देतात. रामकाका गेल्यामुळे तुम्ही अगदी एकटे पडला असाल. सुशांत तिथं आहे ही चांगली बाब आहे. या वयातलं एकाकीपण कमी वाटेल. तुम्हाला वाटत असेल या बाईला फक्त पत्रातूनच काळजी वाटते, प्रत्यक्षात काही भेटत नाही. पण तसं नाही. या बाबतीत समजून घ्याल अशी आशा आहे, कारण तुमच्यासारख्या समांतर परिस्थितीतून मीही जात आहे. पण आपलं आयुष्य आता समांतर रेषेसारखंच नाही का? मध्यंतरी मी आणि शशांक एकदा गप्पा मारत बसलो होतो, तेव्हा शशांक म्हणाला होता, वयाच्या पन्नाशी नंतर माणसानं प्रत्येक क्षण एन्जॉय करावा. एखादी गोष्ट उद्या अनुभवू म्हणून आज ठेवू नये, कारण पानगळ चालू झालेली असते. पन्नाशी नंतर माणसाचा शिशिर ऋतू चालू होतो. मी यावर थोडा वेळ विचार केला, पण नाही, प्रत्येक क्षण प्रत्येकाला एन्जॉय करता येत नाही. काही क्षणांच्या मागे इतिहास असतो, तो विसरता येत नाही. तरीसुद्धा शिशिर ऋतू चालू झाला आहे हे मान्य. रामकाकांचं पान शेवटी या ऋतूचं अस्तित्व मान्य करून गळलंच. दारचा पिंपळही गेला. कदाचित मीही. सौ ज्योत्स्ना.